कल्याणमध्ये रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या पूर्वसंध्येला आयोजित सप्तसुरांच्या जल्लोषात या कार्यक्रमात कल्याणकर रसिक अक्षरशः न्हावून निघाले. गायक नचिकेत लेले, नृत्य दिग्दर्शक Ashish Patil, mimicry artist doctor Sanket Bhosale आणि अभिनेत्री आदिती सारंगधर या कलाकारांनी एकाहून एक अशा सरस अदाकारीनं उपस्थितांची मनं जिंकली आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण संस्कृती मंच यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांना वीस मे रोजी मोठ्या संख्येनं मतदानाचा आपला हक्क बजावण्याचं आवाहन केलं आहे.
बोलणार नाही, पण इलेक्शनचा माहोल चालू आहे. आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो मी, वीस मेला आपल्या इकडे इलेक्शन्स आहे. वीस मेला अजून चाळीस दिवस बाकी आहेत. वीस मे आपल्या डोक्यामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी आपण फिट केली पाहिजे, कारण की हे इलेक्शन जे आहे कुठल्या व्यक्तीचं इलेक्शन आहे, देशाचं इलेक्शन आहे आणि या देशाच्या इलेक्शनमध्ये जे आहे ते आपण सगळ्यांनी सहभागी होणं गरजेचं आहे. वीस मेला जर कोणी या ठिकाणी गावी जात असेल तर गावावरून जाऊन येऊन वीस मेच्या अगोदर आपण सगळ्यांनी आलं पाहिजे आणि वीस मेला जे आहे ते त्या ठिकाणी आपण मतदान केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद आणि पाडव्याच्या नववर्षाच्या पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.